मंत्री महोदयांना इथं विचारायचं आहे की आत्तापर्यंत ड्रग्जसाठी जी काही टास्क फोर्स निर्माण करायची होती त्याचं स्टेटस काय, ती निर्माण झाली आहे का? ललित पाटलांनी जे वक्तव्य केलं, मला पळवून लावलं, त्याचं एक स्पष्टीकरण आपल्याकडनं मिळावं अशी विनंती.
ठीक आहे.
आणि त्याच्याच बरोबर जे काही हे साठे पकडले गेले त्याच्यावर अजून अग्रेसिव्ह कारवाई आपल्याकडनं केली जाणार का?
सन्माननीय रोहित पवारजींनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. पहिल्यांदा तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ANTF, anti narcotic task force हा त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि हा टास्क फोर्स स्थापन करून आता आपण व्यवस्था अशी केली आहे की पूर्वी आपलं जे काही नार्कोटिक्स आपण काम करायचो ते फक्त काही विविक्षित आपल्या पोलीस स्टेशनमध्ये करायचो. आता त्याची व्याप्ती आपण वाढवली आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आपण आता नार्कोटिक्सचा फोर्स जो आहे याच्या अंतर्गत आपण करतो आहोत. विशेषतः नार्कोटिक्सच्या संदर्भात मुळामध्ये याच्यामध्ये केंद्र सरकारने, केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी राज्यांचे डीजी आणि गृहमंत्री यांची एक एकत्रित बैठक घेऊन त्याच्यामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध आपल्याला एकत्रित लढाई लढावी लागेल आणि त्यामुळे स्टेट स्पेसिफिक लढाईने ही लढाई आपल्याला लढता येणार नाही अशा प्रकारचे निर्देश दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत देखील आता एक कॉर्डिनेशन कमिटी त्यांनी तयार केलेली आहे आणि आता आपण बघितलं असेल रोज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया करतोय, म्हणजे 300 कोटी नाही, आता आपली पण कारवाई माझ्याकडे एक्झॅक्ट आकडा नाही पण आता तो कदाचित 50,000 कोटीच्या घरात पोहोचला असेल. हा, फार मोठ्या प्रमाणात. आत्ता परवा 3,000 कोटीचं पकडलं, त्याच्या आधी 1,800 कोटीचं पकडलं, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे नाही आहे पण मी अंदाजे आपल्याला सांगतो इतक्या मोठ्या प्रमाणात ही कारवाई सगळी आपल्याकडे चाललेली आहे. त्याच्यामुळे आत्ता काय होत आहे की इंटेलिजन्सचं शेअरिंग होत आहे आणि त्या शेअरिंगच्या आधारावर आपण देखील बाहेरच्या राज्यांना त्या ठिकाणी इंटेलिजन्सचं शेअरिंग करतो आहे. एवढंच नाही तर आता जसं मुंबई आहे, आता सातत्याने आपल्याकडे हे सांगितलं जायचं की बाबा जे काही कॉलेजेस आहेत त्याच्या बाहेर टपऱ्यांवर किंवा पानटपऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा तिथे ड्रग्ज विकले जातात. जवळपास मुंबई पोलिसांनी सायलेंटली कुठलाही गाजावाजा न करता 2200 अशा प्रकारच्या टपऱ्यांवर कारवाई केली आणि त्यांचं अतिक्रमण देखील काढून टाकलेलं आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया चाललेल्या आहेत. एक पॅटर्न आपल्या लक्षात आला की बंद कारखाने जे आहेत या बंद कारखान्यांमध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचे केमिकल्सचा वापर करून त्या ठिकाणी देखील ड्रग्ज तयार करण्याचे सिस्टीम चालू केली आहे. दुर्दैवाने आताची परिस्थिती अशी आहे की जसं आपण पूर्वीच्या काळी शेतीमध्ये ऊस झाला की कढईमध्ये तो करून गूळ तयार करायचो, घरच्या घरी काळा गूळ तयार व्हायचा, तशा प्रकारे हे ड्रग्ज तयार करू लागले आहेत. त्याच्यामुळे तशा प्रकारचे जे काही केमिकल्स आहेत याच्या आयातीवर आता आपण लक्ष ठेवणं चालू केलेलं आहे. या बंद कारखान्यांवर मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी कारवाई करणं चालू केलं आहे. इंटेलिजन्स बेस्ड कारवाई आपण करतोय, स्पेशल इंटेलिजन्स याचा गॅदर करणं आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही कारवाई नॅशनल लेव्हलवर आपण करतोय, आपल्याही लेव्हलवर आपण मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि आपण जो तिसरा प्रश्न विचारला पाटील यांच्या संदर्भात, मला असं वाटतं की त्या केसमध्ये अतिशय कडक कारवाई करण्यात आलेली आहे. एक तर एखादा आरोपी काय म्हणतो याची क्रेडिबिलिटी नसते, पण तपासामध्ये असं कुठे आढळून आलेलं नाही. यांनी पोलिसांशी संगनमत केलं होतं आणि हे संगनमत गेले 2-3 वर्ष त्याचं चाललेलं आहे आणि त्याच्या आधारावर त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, पहिल्यांदा आपण असं केलं आहे की 4 पोलीस जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण 311 खाली बडतर्फ केलाय. आणि मी स्वतः ही घोषणाच केली आहे की ड्रग्सशी संबंधित जर थेट सहभाग कुठल्या पोलिसाचा मिळाला तर त्याला सस्पेंड करण्याच्या ऐवजी 311 खाली त्याला डिसमिस केलं जाईल आणि ती पहिली कारवाई याच्यामध्ये केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर आपण त्या ठिकाणी कारवाई केली आहे, 10 लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे, अधिष्ठात्यांवर त्यांना आपण त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे आणि आता त्यांचा जर क्रिमिनल अँगल असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सगळी कारवाई जी आहे ही कारवाई आपण केलेली आहे.
की साहेब, आपण जेव्हा आपण त्यांना अटक करतोय, दुसऱ्यांदा जर अटक झाला आणि विक्री करणार, कारण आपण जेव्हा कारवाई करतो ते कन्झ्युमरला वरती पण करतोय, तर विक्री करणाऱ्यावरती कठोर कारवाई होणार का?
प्रश्न घ्या.
कठोर म्हणजे MCOC सारखी कारवाई झाली पाहिजे. आणि परस्पर जसं आपण अधिकाऱ्यांना आपण डिसमिस करतो, त्याच पद्धतीने जे हे विकणारे लोक आहेत त्यांची घरं, त्यांची बँक, त्यांची प्रॉपर्टी हे सगळे सील झाले पाहिजे. म्हणजे त्यांना कुठलाही परत स्कोप या बिझनेसमध्ये येता कामा नये.
आणि दोन गोष्टी या निमित्ताने मला आपल्या लक्षात आणून द्यायच्या आहेत की कमर्शियल क्वांटिटी अर्धी करणे या संदर्भातला आपला प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला आहे. कारण आज काय जात आहे की कमर्शियल क्वांटिटी कशाला म्हणायचं, ही क्वांटिटी इतकी मोठी आहे की त्याच्यामुळे अनेक पेडलर सुटून जातात आणि म्हणून ती क्वांटिटी आपण अर्धी करण्याच्या संदर्भातला एक प्रस्ताव पाठवला आहे आणि केंद्र सरकारही आता याच्यामध्ये कायद्यामध्ये बरेच बदल करते आहे आणि ते कायदे त्या ठिकाणी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करते. दुसरं, आता आपण पेडलर पुरतं मर्यादित राहून चालणार नाही. त्यामुळे पूर्वी आपण काय करायचो, पेडलरला पकडलं की केस क्लोज करायचो आणि त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करायचो. आता आपण निर्देश दिले आहेत की त्याची लिंक शोधून काढा. त्यामुळे ती लिंक शोधून काढणं देखील सुरू आहे. मध्यंतरी आपण बघितलं असेल, धारावीला आपण इंटेलिजन्स बेस्ड कारवाई केली आणि त्या कारवाईमध्ये केवळ पेडलर नाही तर कम्प्लीट म्हणजे लास्ट चेनचा जो शेवटचा माणूस आहे तो देखील आपल्या हातामध्ये आला आणि ती सगळी चेन आपल्याला त्या ठिकाणी सापडली. तर नाही, आपण जो मुद्दा मांडला जरूर ते देखील आपल्याला पडताळून पाहता येईल, कारण आपल्या कायद्यातली किंवा ज्युरिस्प्रुडन्समधली एक त्यातली अडचण अशी आहे की अशा प्रकारची जी काही आपल्याला अटॅचमेंट करायची आहे ती गुन्हा त्याचा सिद्ध झाल्यानंतर आपल्याला करता येते, नाहीतर स्पेशल लॉ आपल्याला एखादा तयार करावा लागेल. तशा प्रकारचा स्पेशल लॉ तयार करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. एक अजून मी या ठिकाणी जसं आपण सांगितलं की आपण वेगवेगळ्या प्रिव्हेंटिव्ह जे काही आपले आहेत त्याच्या अंतर्गत कारवाई करावी, तर प्रिव्हेन्शन ऑफ इलिसिट ट्रॅफिकिंग हा जो NDPSच्या अंतर्गत म्हणजे सगळीकडे मकोका वगैरे आहे तसा इथे जी काही ऍक्ट आहेत याच्या अंतर्गत मुंबईमध्ये आपण ते कारवाई ती जी काय आहे ती केलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्यासमोर जी आव्हान आहे ती अशी आहे की पूर्वी पेडलर्स असायचे, आता डिजिटल ट्रान्झॅक्शन सुरू झाले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इंस्टाग्राम सारखा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मार्केट प्लेस झालाय आणि गुगल पे किंवा इतर जे डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आहेत त्याच्या थ्रू पेमेंट होतं आणि कुरिअरच्या थ्रू डिलिव्हरी होते. त्यामुळे ते आपल्याला शोधून काढणं कठीण जातं, पण तरी देखील जेवढ्या कुरिअर एजन्सीज आहेत त्यांना SOP आपण दिलेली आहे, त्यांच्याकडे सर्च करणं सुरू आपण केलेलं आहे. त्यांना आपण हे सांगितलंय की जर तुमच्याकडे असं पॅकेज आढळलं तर जशी पॅकेज पाठवणाऱ्याची जबाबदारी असेल तशी तुमची देखील असेल, कारण तुम्हाला या संदर्भात अशा पॅकेजेसमध्ये त्याची पडताळणी, आता त्याचे काही नवीन गॅजेट्स देखील आपण घेतलेले आहेत. किंवा मागच्या काळामध्ये आपण बघितलं की जे कंटेनर्स आपल्या JNPT पोर्टवर येतात, कंटेनरमध्ये वर वेगळ्या गोष्टी असतात, खाली वेगळ्या गोष्टी असतात, त्याची ऍडव्हान्स मशिनरी आता आपण घेतली आहे की ते कंटेनर पास होताना आपण त्या ठिकाणी त्या कंटेनरमध्ये काय आहे, म्हणजे खाली जर ड्रग्ज असतील तर ते देखील आपल्याला आयडेंटिफाय करता येतील. अशा प्रकारच्या सगळ्या कारवाई आपण त्या ठिकाणी केल्या.
उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेलं एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं, ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जात आहे, गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती त्यांच्यावरती कारवाई करतील का?
प्रश्न घ्या. ओ ताई, तुम्ही हक्क प्रश्न मांडा ना, हा काय प्रश्न आहे का? प्रश्न
ह्या ड्रग्सचं रॅकेट पूर्ण घालवण्याच्या दृष्टिकोनातून व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून जे काही व्यसनमुक्ती आपल्याला ज्यांचे ड्रग्ज ॲडिक्ट झालेले असतात त्यांना नार्कोटिक्स ड्रग्ज एक 3 ते 4 निकोटीन वगैरे त्यांना 3-4 महिन्यांसाठी द्यायला लागतं, तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो. तर अशा व्यसनमुक्तीसाठी सरकार त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पुढे आणण्यासाठी अशा पद्धतीची घोषणा करणार का?
पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, दुरान्वयानेही कुठेही आमदार देवयानीताई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही.
हो दे, हो दे, सगळ्यांचं हो दे.
त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहे. त्याला त्यांनी जे काही फोरम त्यांच्याजवळ उपलब्ध आहे त्या फोरमवर त्यांनी त्याचं उत्तर निश्चितपणे किंवा ती कारवाई त्यांनी केली पाहिजे. दुसरा त्यांनी जो विषय केला तो खरोखर महत्वाचा आहे. डी ॲडिक्शन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने डी ॲडिक्शन केंद्र सुरू करण्याच्या संदर्भात आपण या बजेटमध्ये देखील त्याचा सूतोवाच केलाय. काही ज्या संस्था डी ॲडिक्शन मध्ये काम करतायत, उदाहरणादाखल बिर्ला यांची संस्था आहे ती काम करते आहे, तर त्यांच्यासोबत आमची चर्चा चाललेली आहे की मुंबई आणि पुणे अशा दोन ठिकाणी विशेषतः काही आपल्या म्हणजे एखादा पीपीपी मोडमध्ये म्हणजे जागा आपण द्यायची, त्यांनी केंद्र चालू करायचं, अशा आणि करावं सगळीकडेच लागेल, पण एक चांगल्या प्रकारचं आधुनिक अशा प्रकारचं केंद्र तयार करण्याचा आमच्या समोर प्रस्ताव आहे.
ललित पाटीलच्या बाबतीत ज्या पद्धतीनं 9 महिने तिथे ठेवण्यात आलं होतं, एखादा ड्रग मधला आरोपी जर ससून हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली त्याला तिथे ठेवण्यात आलं होतं का?
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्माननीय देशमुख साहेबांनी विचारला, तर मी मगाशीच सांगितलं की आपण अशा प्रकारचा टास्क फोर्स तयार केला आहे आणि जिल्हाधिकाऱ्याची समिती ही वेगळी आहे, ती याकरता आहे की देशभरात केली आहे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आणि त्याचा आढावा केंद्र सरकार घेतं. कारण याच्यामध्ये असं लक्षात आलं की वेगवेगळ्या जे सरकारचे डिपार्टमेंट आहेत त्यांचं कॉर्डिनेशन लागतं आणि ते कॉर्डिनेशन पोलीस करू शकत नाहीयेत, म्हणून त्या ठिकाणी आपण ती समिती जी आहे ती तयार केलेली आहे. आणि आपण जो ललित पाटील यांचा मुद्दा उपस्थित केला तर त्या संदर्भात माननीय देशमुख साहेब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मुळामध्ये या केसमध्ये जेव्हा ललित पाटील यांना पहिल्यांदा पकडण्यात आलं त्यावेळी खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे की त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही ललित पाटीलची. म्हणजे एवढा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली नाही. आणि त्याच्यानंतर देशमुख साहेब ही पोलीस कोठडी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला त्याचा गुन्हा झाला आणि ती पोलीस कोठडी घेतलेली नाही असं लक्षात आलं, तर तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णा प्रकाश यांनी 2/4/2021ला 3 पानाचं पत्र लिहिलं राज्य सरकारला की बाबा अशा प्रकारे याची पोलीस कस्टडी घेतलेली नाही, हा काही ना काही आजार दाखवून परत याच्यामध्ये मेडिकलमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार, अशा प्रकारची 2/4/2021ला त्यांनी परवानगी मागितली. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही, ही दिलीच नाही. आणि त्याच्यामुळे आता या गुन्ह्यांमध्ये, आता त्याचे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण त्याची पोलीस कस्टडी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता हे लिंक्ड गुन्हे असल्यामुळे त्याची काही ना काही माहिती मिळेल. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हे जे अशा प्रवृत्ती आहेत, या प्रवृत्तींचं खालपासनं कुठेतरी काही ना काही हे लागेबांधे तयार करतात. इझी मनी आहे, त्या इझी मनीचा वापर हे करतात. आणि त्याच्यानंतर मग आता मी पहिल्या क्षणापासनं याच्या राजकारणामध्ये शिरलो नाही, कारण अशा माणसं कुठल्या पक्षात आहेत आणि काय आहेत हे महत्वाचं नसतं. पण याच्यावर काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे, म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही. अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत, आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल, सगळ्यांवर कारवाई केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे. नाही, ज्यांच्या दबावाखाली केला त्यांच्यावर कारवाई चालूच आहे आणि दबावापेक्षा हा पैशाचा दबाव आहे, इझी मनी आहे आणि त्याच्या आधारावर ते चाललेलं आहे. त्यामुळे म्हणूनच मी म्हटलं की आपण हा निर्णय घेतला आणि त्यांना बडतर्फच केला.